महाराष्ट्र शासन कृषी विभाग प्रस्तुत सर दोन हजार वीस दोन हजार एकवीस दोन हजार बावीस करिता विविध कृषी पुरस्कार वितरण सोहळा. हा सोहळा दिव्यत्वाचा, अभिमानाचा, काळ्या मातीच्या सन्मानाचा, बळीराजाचे हात बळकटी करणारा, शेतीनिष्ठ शेतकऱ्यांच्या घामाला गौरविणारा आणि महाराष्ट्र राज्याला सुबलाम आणि सुफलाम करणारा. पुनश्च एकदा सर्व पुरस्कार्थी शेतकरी बंधू आणि भगिनींचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा. यानंतर महाराष्ट्र शासन कृषी विभाग आयोजित कृषी सन्मान सोहळ्याला शेतकरी पुरस्काराला आपण सुरुवात करणार आहोत.
मराठी पाऊल
त्यानंतर कोल्हापूर विभाग श्री शरद ज्ञानदेव देवेकर वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होतोय. श्री शरद ज्ञानदेव देवेकर, श्री अमोल भास्कर मुळे, छत्रपती संभाजीनगर, लातूर श्री श्रीनिवास सुभाष खंदारे.
आम्ही एखादा प्रयत्न करतो, अपयशी ठरतो आणि नंतर सरळ नाही, आपल्याला जमणारच नाही. आहे का? एडिसननं नव्याण्णव प्रयोग केले, अपयशी ठरला. शं- शंभराव्या प्रयोगावेळी तो यशस्वी झाला. त्याला विचारलं, हे नव्याण्णव प्रयोग वाया गेले असं तुम्हाला नाही का वाटत? तो म्हणला, अजिबात नाही. या नव्याण्णव प्रयोगानेच मला शिकवलं योग्य कसं करायचं, तेव्हा मी शंभराव्या वेळी यशस्वी झालो. अपयश तुम्हाला शिकवण्यासाठीच येतं. अपयश तुमच्यातल्या चुका दाखवण्यासाठी येतं. अपयश तुमच्यातल्या कमतरता दाखवण्यासाठी येतं. हे अपयशच तुम्हाला सुधारत.